गो बाई. ई तोंडात तोंड नाही घालायचं. हो हो हो, तिकडं बघ, ते बघ, तिकडं बघ, तिकडं तिकडं तिकडं.
वाघ्या, काय रे बाळ? वा, काय आलं वाघ्या? गोळ्या खायच्या? ए, गोळ्या खायच्या तुला?
हो, गोळ्या खायच्या. बुर्र.
बुरुं.
बुर्र.
चल इकडे चल, माझ्याकडे ये इकडं.
जा पप्पांकडे जा.
चल.
नाही, पप्पांकडे नाही.
पप्पांकडे नाही येत.
पप्पांकडे नाही. अरे, कान तोडून खातो काय दादाचा? पिटू, काय कानात घाण साफ करतो काय कानाची तुझ्या? पिटू, पिटू, धर धर, इकडे इकडे. कसले लाड आलेत, कसले लाड आले तुला? धर पिटू, दादाचा कान खातो का?
झोपला.
इथे पाहू शकता, खायला मागतात ते आणि यांना रात्रीचे शिजून पण जे देतो, पण आता थोडे कच्चे पण लागतात. सकाळचे दोघांना एक एक द्यावा लागतो. हे पहा, आता ह्याचा कसा खेळ चालू होईल. मस्त असा खेळत असतो. पिटू, काय रे बाळा, काय खायला पाहिजे? हा घे. हे बघा, हे पंजे एकदम आणतो आम्ही 1-2 किलो आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो, कारण सारखं सारखं आणायला नाही भेटत. घे ना आता, ह्याला गार आहे त्यामुळे हा खाणार नाही. आणि ह्याचं काय खेळ चालतो नुसता इकडं तिकडं उडवायचा. आता काय गार करू द्यायचं का? घे की.
वाघ्याच्याच हातात
याचा खेळ ते खेळतो, खेळून गार करतो आणि नंतर खातो.
काय?
हे त्याचा आहे, त्याचा त्याचा खाली गेलाय. पिटू, पिटू, इथे पाहू शकता, मस्त असं तिथं जाऊन बसलाय उन्हाला. पिटू, काय रे, काय काय करतो? बसला, झोपतो तू? झोप झोप. इथं बघा, इथं पण खाली बसले ते. काय वाघू, काय?
किटू, किटू, काय? इथे पाहू शकता, बाप आणि लेक खेळत आहेत. सुट्टीच्या दिवशी खेळतात. थोडंसं ब्लॉगमध्ये शूट करत आहे. प्रणव आणि प्रणवचे पप्पा खेळतात इथे. मला नाही खेळायचं, माझा पाय दुखतोय. बघते दोघं कसे खेळतात. तुला येतं का खेळायला?
येतं, लय वेळा हरवलं पण.
काय येतं? दाखव इकडं बघू. तुम्ही खेळत बस, तुम्ही खेळत बस, आता मी जाते वरती. आता हे पोरं खाली खेळायला गेले तोपर्यंत म्हटलं माझं थोडंसं ब्लाऊज शिवायचं राहिलेलं आहे ह्या साडीवरचा, तो मी शिवून घेतला आणि पोरगी पण आली लगेच वरती माझ्याच बघा माझ्याबरोबर. हे पहा, हे ब्लाऊजचं मी पुढचं शिवून घेते. म्हटलं थोडासा टाईम आहे तर एक बाजूचं तरी शिवून घ्यावा. आणि ही ती साडी आहे, ह्या साडीवरती ब्लाऊज शिवायचा होता पण त्याला ब्लाऊज पीसच नाही आहे, म्हणजे त्याचा पीस आहे पण एकदम प्लेन आहे तसं येल्लोमध्ये. तर मी एक पीस विकत आणला, म्हणजे असं कापड, आणि हे पीस ह्याच्यावर मॅचिंग आणलं आहे. पोरगी विचारते हे मॅचिंग होत नाही मम्मी, पण म्हटलं जाऊ देत, काय नाही होत त्याला, म्हणून मग तसंच मी शिवते. म्हणजे थोडंसं होतं आहे मॅचिंग म्हणजे क्रॉसमध्ये, म्हटलं जाऊ देत आता. ही काय मी ह्याचा पुढचा भाग शिवून घेतला आहे हा ब्लाऊजचा, आणि पाठीमागचा भाग रात्री वगैरे शिवणार आहे जसं म्हणजे वेळ मिळेल तसं. आणि असं कापड आहे ती दाखवती या, मध्येच थोडासा व्हिडिओ पळवला आहे मी, हे पाहू शकता. हे मी पुढचं आता शिवून तयार केलेलं आहे, कारण आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, चपात्या वगैरे करायच्या आहेत, त्यामुळं मग थोडंसं ते फक्त पुढचं शिवून घेणार आहे, बाकीचं नंतर न ब्लाऊज शिवणार मी. हे थोडी टीप मारून घेते खाली, इथे पाहू शकता. आणि हे पहा, इथं आमचं पिटू बसलाय आणि ही गेली कॅमेरा घेऊन पिटूजवळ. हा मी पुढचा भाग ब्लाऊजचा शिवून घेतलेला आहे पूर्ण, आता बाकीचं नंतर शिवणार आहे. मग चपात्या करायच्यात, मी आता चपात्या करायला घेतलेल्या आहेत पटपट. तिला म्हटलं थोडं भाजू लाग, भाजू तर लागत नाही पण तिची बडबड चालली तरी, तर मी थोडंसं पळवलं आहे. म्हणजे आता म्हटलं चपात्या करून घ्याव्यात, भाजीला वगैरे काहीतरी करायचं आहे, पटपट पटपट चपात्या कराव्यात, म्हणजे मग नंतर न परत बाकीचे काही ना काही कामं असतातच. तर मी इथं चपात्या लाटून घेते. तवा पण आपला छान तापलेला आहे, तर चपाती करून घेते. पहिली चपाती तव्याच्या खाली गेली थोडीशी, तिला वरती घेतली.
आणि मी लाटत होते तोपर्यंत तिचं चाललं होतं भाजायचं, तिनेच पलटी केली चपात्यावर. कधीतरी मदत करण्याचा प्रयत्न करते पण तिला अजून जमत नाही एवढं, त्यामुळं इथं पिटू येऊन बसलाय, त्याला भूक लागली, त्याला खायचा टाईम झाला आहे ना, त्यामुळे मस्त असे चपात्या आपल्या तयार झाल्यात आता.